नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीचा भात बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे तांदूळ घेतलेले, ते छोट्या आकाराचे कोलम तांदूळ आहेत आणि ही जी वाटी आहे ना घेतलेली, ही बघा ही अर्धी वाटी आहे आणि जी खाली ओतलेले आहेत ना ही भरून वाटी होती. जर दोन्ही म्हणायचे तर दोन्ही सपाट सपाट जरी घेतलं तरी चालेल. चण्याची डाळ भिजत घातली, एक दोन तास झाले भिजत घातली बघा, मस्त अशी भिजलेली, अशा पद्धतीत भिजली पाहिजे. जास्त पण आपल्याला एकदम अशी गाळ नाही झाली पाहिजे त्या भातामध्ये, तर त्या पद्धतीत भिजत घाला. म्हणजे एक दीड तास झालं मी ही भिजत घातलेली आहे. एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. आज जो भात बनवणार आहे ना तो कुकरमध्ये बनवणार, एकदम झटपट असा होतो आणि चवीला एक नंबर होतो. तर ह्यात टाकायचे आपल्याला तेल, तेल टाकायचे अर्धी पळी आणि त्यात टाकायचे आपल्याला तूप. तूप पण टाकायचे आपल्याला एक आपण जेवतो ना ते दोन अडीच चमचे तूप टाकायचे. हे तूप काय केलेलं आहे मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे सगळं गरम होऊन देऊया. तेल तूप गरम झालेलं आहे बघा. नुसतं तुम्ही तेल टाकलं तरी चालेल, नुसतं तूप जरी टाकलं तरी चालेल. आता हे मोहरी छोटा एक चमचा टाकायचे. मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे, तर एक चमचा जिरं टाकायचे. त्यात टाकायचे दोन तेजपत्ते, एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला विलायची, अर्ध स्टार फूल घेतलेलं आहे, दोन हिरव्या विलायची आणि बघा चार लवंगा येते आणि सहा मिरे येते. आता हे आपण चांगलं भाजून घेऊया, एक मिनिटभर फक्त भाजून घ्यायचं. त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता, सात ते आठ पानं आहेत बघा कढीपत्त्याचे आणि मोठ्या आकाराचे बघा दोन कांदे असे उभे कापून परत बारीक कापलेले आहेत. कांदा चांगला आपण भाजून घेऊया. कांदा बघा अशा पद्धतीने भाजलेला आहे. कांदा जास्त असा बारीक कापलेला नाही बघा, असं अशा पद्धतीत कापून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आहेत, त्या अर्धा इंच आलं आहे आणि एक गड्डी लसूण असा कुटून घेतलेला आहे. गॅस मिडियम आहे, मिडियम गॅसवर आता एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे. मिनिटभर परतून घेतलेला आहे. त्यात टाकायच्या थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. हळद टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं, त्यात टाकायचे एक मोठ्या आकाराचं टोमॅटो. आता ती पण आपल्याला एक मिनिटभर ह्यातमध्ये परतून घ्यायचे आहे. परतून घेतलेलं आहे बघा. आता त्यात टाकायचे आपल्याला ही चणा डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, भिजत घालायच्या अगोदर पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. आता त्यात टाकायचे आपल्याला बटाटा. बटाट्याची साल काढून असे कापून घेतलेले आणि पाण्यातच ठेवला होता जेणेकरून काळं पडू नये. तर चण्याची डाळ किती आहे माहिती आहे का, ही वाटी जी आहे ना त्या वाटीच्या प्रमाणे अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त आहे आणि भिजून आणि जास्त होते. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. डाळ काय करायची माहिती आहे का, दोन वाट्या तांदूळ असेल का नाही तर एक वाटीला थोडीशी कमी म्हणजे अर्धी वाटी डाळ टाकायची, तशा पद्धतीने घेतलेलं आहे बघा. भिजून कशी एक वाटी होते. आता ह्यात मिरची पावडर टाकणार आहे, कलरवाली पण आहे आणि थोडी तिखटवाली पण आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. छोटा अर्धा चमचा गरम मसाला, ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं. आता हे सगळं पहिलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया. तर तांदूळ दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले. ह्या तांदळाला काय भिजत वगैरे घालायची गरज नाही. आता हे पण मी टाकून घेते. तांदूळ बघा टाकून घेतलेले आहेत. आता हे मिक्स करून घेऊया. कोणते पण टाकू शकता बरं का, बासमती तुकडा वगैरे किंवा लांबडा असा कोणता पण. आता हा तांदळाचा असं केला ना की छान लागतो भात. आता ही गॅस आपला मीडियम आहे आणि एक मिनिटभर फक्त मी ह्यातमध्ये परतून घेणार आहे. परतून घेतलेला एक मिनिटभर, त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि हलवून घेऊया. आणि त्यात टाकायचे आपल्याला आता पाणी. तर ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले ना त्याच वाटीनं पाणी वाटा वतायचे आपल्याला.
तर ह्या दोन वाटी तांदूळ होते ना, तर आपल्याला चार वाटी पाणी टाकायचे. चार वाटी पाणी. आता तुमचं तांदूळ जुना असेल नवीन असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका, कारण नवीन असेल तर पाणी कमी लागतं, जुना असेल तर थोडंसं चार वाटीने अजून थोडंसं पाणी जरी टाकलं तर होऊ शकतं. तर बघा हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे असं थोडंसं जर तुम्हाला मिठाचं जर कमी जर टाकत असाल का नाही, तुम्ही जर कळत नसेल तर मग हे थोडंसं उकळून द्यायचं, असं झाकण लावायचं नाही. आणि थोडंसं मग आपण टेस्ट करून बघायचं की बाबा ह्याला मीठ आहे का नाही. मग थोडंसं मीठ टाकून वाटलं तर तुम्ही परत झाकण लावू शकता. गॅस आहे आपला मीडियमच. आता मीडियम गॅसवरच आता मी ह्याच्या फक्त चार शिट्ट्या करून घेणार आहे. बारीक गॅसवर जरी तुम्ही केल्या तरी पण चालू शकतं. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर बघा मी खाली उतरून ठेवलेला आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचा. तर हा थोडासा गरमच आहे अजून पण, मला झाकण उघडून दाखवते. बघा किती मस्त असा झालेला आहे, एक नंबर होतो. करून बघा अशा पद्धतीनं. तुम्हाला आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. मस्त बघा, आणि एकदम मोकळा मोकळा असा होतो आणि चवीला तर एक नंबर लागतो. अशा पद्धतीने काय होतं माहिती आहे का, स्वयंपाकाचा कंटाळा आला ना तर असं काहीतरी बनवायचं झटपट एकदम आणि खायचं. प्लेटमध्ये काढते बघा. टोपात जरी केला तरी चालेल. टोपात काय करायचं माहिती आहे का, थोडंसं पाणी जास्त टाकायचं. जसं आता मी चार वाट्या टाकल्या, तर एखादं अर्धी वाटी एक्स्ट्रा टाकली तरी चालेल. जर तुमचा भात असा चिकट चिकट होत असेल ना तर मग टाकू नका, चारच वाटीमध्ये टाका. आता हे बघा तांदूळ एकदम मोकळे मोकळे असे फडफडीत भात झालेला आहे बघा एकदम. आणि गरम गरमच तुम्हाला मी काढून दाखवलेलं. अशा पद्धतीने बनवा. चव कशी आहे ते मला जरूर कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.